मकर संक्रांत हा सण वर्षातील महत्त्वाचा सण मानला जातो. तसेच हा सण सुवासिनींचा सण म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने सुवासिनी एकत्र येऊन हळदी कुंकू लुटणं, ओवासणं, वाण देणं आणि घेणं हे सर्व प्रकार करतात. या निमित्तानं नाव घेऊन उखाणाही घेतला जातो. उखाणा घेण्याची प्रथा साजरी केली जाते. पण ग्रामीण भागामध्ये अजूनही प्रथा जपली जाते. जाता जाता आपण ग्रामीण ढंगातील असाच एक उखाणा पाहूयात.
घर मधल्या घरात देवळ, देवळीत बक्षे गहू, जलामलं पांजण भाऊ, एक निघला तिरशिंगराव, एक म्हणतो नगराला जाव, एक म्हणतो भिंगराला जाव, एक म्हणतो नगरा भिंगराचं कात्र, सोलापुरात घेतली धोत्र, धोत्रात झाला चारा चुरा, पुढचा नंबर मोर्चापुरा, मोर्चापुरात घेतला पटका, पटक्याची लेंडी तळेगाव बंडी, बंडीचा काश्या, आवस पुनव आली दाट, एका भाकरीचं घेतलं पीठ, त्याला नाही सूद झाली आहे सूद, सुधारला आयचा घोडा गार दौंडत घेतला जोडा, वाट म्हणती उजगारा, रोजगार केला आईन सैन घरची अस्तुरी आपली सखी मावस बहीण, मारुतीच्या पाराव किंमत केली समयची, पोळ्या केल्या ममंदवाडी, जेवणार म्हणतो जेवण एका घडी, वाळ्याचं तांबे खुटीला राहिलं, पाडाचं आंब देवाला वाहिलं, सगळं देव पाहिलं पण फलटणचं राम बघायचं राहिलं. बिंडकोळीची पाट, सरपमुनीची गाठ, सरपमुनी रागाचा पिंजऱ्यातल्या वाघाचा, पिंजऱ्यातल्या वाघाने मारलं उडान, राजाने केलं बडान, राजाच्या बडानाला आडवं भीम, त्यात निघला राजलिंग, राजलिंग चित्र, गणपती टाका हिरीत, हिरील नाही पाणी, नदील नाही कुणी, वरनं आली टेंबर गाडी, टेंबर गाडीने दाबली कळ, चैत्रापर्यंत पळ, चैत्रापूर दांडगं माळाने फिरत्यात लांडगं, लांडग्याला आलं मांस उंच उंच खबुतर, गायमुखी गुरात कबुतराचं अंड, पालखीला गोंड, पालखीच्या पडती पाया बाहेर इटोबा राया, पाच नद्या, पाच नद्यातनं निघली सहावी नदी, सहाव्या नदीत निघला साहेबराव, साहेबरावने दाबली कळ, सोलापुरापर्यंत पळ, सोलापूर शहरात भांड्याची भरती, वेताळाचं नाव घेती मागं काय सरती, आणि पोरांनो गावातल्या मारुतीला लावा कापराची आरती.